नमस्कार.
काय चालू आहे?
काही नाही, आता बसले.
हा, तर बाळ झोपलेलं आहे पा.
हा.
अरे, हसू राहिलं ते तर.
झोपीत हसतं हो सोनूचे बाप्पा, हसतं पण आणि रडतं पण. आता थोड्या वेळाने रडल.
तर बऱ्याच जणांचं म्हणणं असं आहे की बाळाला दाखवू नका नेहमी नेहमी, नजर होईल म्हणून.
बरोबर आहे, बरोबर आहे. थोडस दाखवतो.
हा, तर थोडस दाखवतो.
आज तुम्हाला कोण दिसणार आहे?
कोण?
सोनू.
हा, ये रे इकडून सोन्या.
सगळेजण म्हणत होते की सोनूने आला का तिच्या बहिणीला भेटायला.
तर सोन्या बी आला पा आज.
आजच आलो मी न पप्पा.
हा, त्याला लय
भेटायची उत्सुकता होती आणि त्याचे पप्पा परवा गेले होते ना, आज त्याला घेऊन आले.
पाहिलं का मग बाळ?
हो.
छान आहे का?
मस्त आहे.
आता तर तिचेच लाड पूर्ण होईन, तुझे लाड कमी होईन.
सोनूचे लाड आता कमी तसंच.
माझी पण
दुःख नाही होत का?
मी पण तिला मागे म्हणजे असं नाही, आता माझं झालं ना, मग किती लाड केले पहिले.
अच्छा.
समजदार आहे हो तो, समजदार आहे.
दुःख होतंय काय कोण थोडं थोडं?
थोडं सगळ्याच लेकराला होतं दुःख.
मग मी पण घेईल.
आ? थोडं थोडं होतंय ना दुःख?
नाही.
नाही हो, तो मला म्हणे की मी पण लाड पुरवणार आहे तिच्या आता, कारण की मी मोठा आहे.
हा.
हा, ती छोटी राहील म्हणे आपल्या घरामध्ये.
तर काल पाचवीचा कार्यक्रम झाला पा. पाचवी पूजन इथं झालं.
इथं फक्त आम्ही पाचवीचं पूजन केलं आणि घरी भजन मंडळी बोलवलेली होती. तर सोनूचे पप्पा, सोनू, त्याची आजी, बाकीची फॅमिली घरी होती.
हा, तर रात्री भजनाचा कार्यक्रम झाला तिथं आणि मग येताना सोन्याला घेऊन आलो इकडं मी. घराचं बी काम चालू आहे आणि पेरणी थोडी थांबलेली आहे.
आता पाऊस पण नाहीये ना पेरणीला सोनूचे पप्पा.
हा.
मग आपली पेरणी अजून 5-6 दिवसांनी होईल, पण तोपर्यंत आपण गावाकडे जातो.
बरोबर आहे. आणि अजून एक गुड न्यूज अशी आहे
की माझ्या पाचवीच्या दिवशी माझी छोटी बहीण डिलिव्हरी झाली.
हा, आणि असं म्हणलं जातं ना की समजा
की जर तिचे दिवस भरत आले तर बहिणीच्या पाचवीच्या दिवशी दुसरी बहीण डिलिव्हरी होती असं म्हणता. म्हणजे पाचवीच्या दिवशी होता आज, अशी माझी आजी म्हणते, है ना आजी?
हा, पाचवी दिवशी होत असं.
हा.
तर त्यांना मुलगा झाला. त्यांना अगोदरची मुलगी आहे. त्यांना मुलगा पाहिजे होता, त्यांना मुलगा झाला.
आम्हाला मुलगी पाहिजे होती, मुलगी झाली.
आम्हाला हा, तर ते बी खुश आहे, आम्ही खुश आहे आणि सगळ्यात जास्त खुश आमच्या सासूबाई आहे.
आणि आम्हाला भेटायला आल्या होत्या तर त्या म्हणत होत्या की तुमच्या दोघीपेक्षा तुमची आई खूप नशीबवान आहे की सगळं त्यांच्या मनासारखं झालं.
बरोबर आहे. तर सगळा आनंद आनंद आहे आणि त्यांची डिलिव्हरी नॉर्मल झाली.
नॉर्मल झाली तिची डिलिव्हरी.
आमचं सीझर झालं. तर असं आहे मंडळी.
आणि एक मिनिट हा, सोनू ते ताट घे. आज बहिणीच्या माझ्या ननंदबाई आल्या होत्या बघायला.
हा.
तर त्यांनी हे असं सामान दिलं बघा मला. मी ते ताट ठेवलं.
काय आहे?
दाखवते मी त्यांना सगळं.
दोन ननंदबाई आल्या होत्या, एक मालेगावच्या ताई आणि इथं आमच्या शेजारीच राहते त्यांच्या छोट्या ननंदबाई गुड्डी ताई. तर त्यांनी असं सामान आणलेलं आहे बघा दोघींचं. दाखवते मी तुम्हाला सगळं. हे दोघींचे दोन ड्रेस आहे बघा सोनूचे पप्पा.
अच्छा अच्छा हा.
हा, आणि हे खारीक, खारीक, खोबरं, गूळ, ओवा आणि साडी आणली त्यांनी माझ्यासाठी. 12व्या दिवशी बाळाला कान टोचताना बाळाचे, तर बहिणीला एक जोड आणि मला एक जोड बाळ्याचं आणलेलं आहे त्यांनी. खाली पडले बघा ते माझ्याकडून आता, हे बघा.
अच्छा, ते डबीत टाक ना त्याला.
हा, डबीतूनच खाली पडले हो.
हा हा.
तर या मालेगावच्या ताईनं आणलेले आहे.
तर खूप छान अशा बाळ्या आहे पहा, मस्त. पण तिला घालायला चालत नाही ना ते.
12व्या दिवशी कान टोचावं लागते. तर आता 12व्या दिवशी आपल्याला सोनाराच्या दुकानात जाऊन तिचे कान टोचून आणावं लागेल.
अच्छा.
तर म्हणे दोघी पण आता दोघी बहिणी पण ते कान टोचून घ्या मुलांची.
हम्म, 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 हम्म.
आणि इथल्या गुड्डी ताईनी बांगड्या आणलेल्या आहे बघा चांदीच्या.
काय आणलं? अच्छा, तर वस्ता यायला चालू झाले मग आता.
चालू झाल्या.
हा, आणि तिला कोणी कोणी पैसे बी देत आहे?
पैसे तर त्या पैशाचा आपण शेवटला काही ना काही मुलीलाच करणार आहे मी. जे पण पाहुणे रावळे,
हा, सगळे आपण तिचे पैसे साचवून तिला आपण वस्तूच करणार आहे त्याची.
वस्तूच करणार आहे तिची, याच्याने हात लावणार आहे. म्हणजे त्याचे दुसऱ्या कामात घेणार नाही ते पैसे तिचे.
हा, आणि राणीताई आणि मंगलताई पण आल्या होत्या भेटायला.
हा, त्यांनी मला नारळ आणि बाळाला ड्रेस पीस आणलं होतं, ते पण खूप छान होतं. त्यांचे खूप खूप धन्यवाद.
तर असं आहे मग. मग सोन्या, चाल आता घरी.
नाही, मला नाही यायचं.
आता पाहिलं ना तो बाळ?
आता तो बाळालाच घेऊन जाणार आहे की नाही सोनं आपल्या घरी? आपल्या आपल्या घरी बरं आहे. त्याची आता शाळा राहील ना, तर मग आपण आता 3 दिवसांनी आपल्या घरी. आणि काल पाचवी तर केली होती आम्ही छोटीशीच, कारण की माझ्या बहिणीची डिलिव्हरी असल्यामुळं मम्मी भाऊ तिकडे गेलेले होते, आजी होती माझी इथं. आजीना जसं जसं सांगितलं तसं तसं आम्ही केलं. तर मग घरच्या घरीच पाचवी पुजवली. आणि तिकडं गावाकडं आम्ही मोठा कार्यक्रम ठेवला होता भजनाचा, तर तिथं छान भजन वगैरे म्हणले. मला माहित नाही, पण मला सोनू
नाही, मी दाखवतो सगळ्यांना तुम्हाला. आमच्या गावातल्या भजनी मंडळींना खूप छान भजनं म्हणले, त्यांचं खूप खूप धन्यवाद. आणि आई, किती खुशी आहे तुला आता?
तुम्हाला माहिती का आणखी?
लय खुश झाली मी.
डबल खुशी आहे ना?
डबल खुश झाली, मला चांगलं वाटलं लय.
हा, तर सोनूच्या
मम्मी.
मम्मीची मम्मी.
नाही, सोनूच्या मम्मीची माय आजी आहे.
सोनूच्या मम्मीच्या मम्मी.
पणजी,
पणजी, पणजी, बाळाची पणजी.
सोनूच्या मम्मीच्या मम्मीची मम्मी.
मम्मी.
अच्छा, ते मग मम्मीच्या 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 मम्मी डोक्याच्या वरून चाललं ते. तर पणजी आहे आई.
हा, पणजी मी.
तर आई, सगळं मला सारखं उरायलं.
चांगलं झालं मला.
किती वाऱ्या करेल तो पंढरपूरच्या आई?
पंढरीचे केल्या 20 वाऱ्या.
आणि कशाच्या आहे ते पण सांगते.
कशाचं म्हणजे?
माऊली संग पायी.
पायी वाऱ्या गेल्या होत्या माझ्या मम्मीला, म्हणजे मी होत नव्हते ना 2-3 वर्ष, तर आईने नवस केला होता, माझ्या मुलीला जर जे पण होईल पहिलं लेकरू, तर मला जोपर्यंत चालता येईल तोपर्यंत मी वाऱ्या करेन. पण आता आम्ही आईला नाही जाऊ देत, कारण की तिची तब्येत तशी राहिली नाही आता.
बरोबर आहे.
तर माझ्या इतक्या वाऱ्या केलेल्या माझ्या आजीनी.
20 वाऱ्या.
हा, शिवकन्यासाठी मी 20 वाऱ्या केल्या.
शिवकन्यासाठी?
हा.
मग तुम्हाला काय सांगितलं मी आता की मी माझ्या मम्मीला ना झाले ना, तर आईला इतका आनंद झाला होता की इतक्या दिवसांनी माझ्या मुलीला मुलगी झाली. तर तिनं अगोदर नवस केला होता की मी पायी वाऱ्या करेन, तर तिनं 20 वाऱ्या केलेल्या आहे माझ्या.
अच्छा, आणि चारी धाम बी व्हायले आई, आहे ना?
चारी धाम, गंगासागर चार वारे केले, बद्रीनारायण चार वारे केले.
चार म्हणजे चारी धाम चार चार वेळेस झाले.
काशी 12 वेळा झाली माई.
काशी 12 वेळेस.
हा, बाबा बाबाचं कीर्तन ठेवलं आणि गावाला पंगत दिली, मावंद केलं.
मावंज.
ते पण केलं
हा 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 हा. तर मग एवढी पुण्याई केली तर काहून सगळं मनासारखं नाही होणार आई?
मनासारखं झालं मग, आपल्या सारी इच्छा पूर्ण झाली मग.
हा.
आणि अजून पण आई संध्याकाळी हरिपाठ म्हणल्या बिगर तिचं ती झोपत नाही, काही नाही, तिचं रोजचं रुटीन आहे.
हा, आणि माझ्या मामी पण आत्ता जाऊन आल्या दोन धामाला, तुम्हाला व्हिडिओ टाकला होता.
ही माझ्या बहिणीची मुलगी आहे.
हा, नाव सांग.
तिला भाऊ झाला, तिला खूप आनंद झालाय ना आरू?
आरू, नाव सांग तुझं.
आरोही.
आरोही. तर मग आता काय आरोहीचं बी तसंच तुझ्यासारखंच झालं सोन्या.
पप्पाचं.
तिचं बी कोणी काही लाड करणार नाही आता.
नाही हो.
आता जे लहान राहतं घरात त्याचाच लाड राहतो.
आरू बघ ना आता कसं ग.
आरुस पण लाड होणार आहे.
नाही नाही करणार, सगळ्याचा लाड होणार आहे.
नाही ना,
हा?
पण होतो ना.
होतो.
होतो आहे ना?
आई वडिलाला सारे सारखेच असते, किती बी झाले.
नाही, हा, आता लहानपणी सारे सारखेच राहते हो, पण पुढे जेव्हा त्याचे लग्न होते आणि मग एक श्रीमंत होत चालतो, एक गरीबच राहतो मग.
म्हणजे त्याची
त्याची यानं होतो.
हा, त्याच्यानं होतो, पण मग आई वडील भेदभाव करायला लागते.
करते करते करते.
करते करते की नाही आई?
हा, करते ना.
जे गळक आहे माग राहिलं जे, त्याच्यात कमी जीव गुततोय, जास्त जीव गुततो त्याच्यात.
तसं नसतं.
ते तुम्ही सबदल्या करू नका. आमच्या सबदल्या करायची सवय.
सबदण्या करू नको.
दोन्ही बी लेकरं आईला सारखे.
सप्लाय मारती माय.
त्यांच्या त्या म्हणता मला का आवडतं सप्लाय मारायला प्रत्येक गोष्टीमध्ये, तसंच बोलते त्या, पण खरं आहे ते.
मला तोडाचं पटत नाही, आवडत नाही, जोडाचं आवडत.
मग खरं खोटं असलं तरी जोडाचं आवडतं, पण खोटं आवडत.
पण जाऊ द्या, माय करू राहिली, माय कामाला जाती बर का, तर मायचं काम डुबलं आता 7-8 दिवसाचं आहे ना मा?
हा.
पण करती. आमची परिस्थिती खरंच चांगली नाहीये, पण येईल एक दिवस चांगला. मला खूप दुःख होतं. आता सोनूची मम्मीला समजा मी बंद केलं कामाला, काय 4,000 रुपयांनी जात होती आणि एक दिवस तुला बी बंद करीन मग कामाला.
आता तरी पण मी घरचं
हा.
मोठी माय बी आता बाहेरचं लोकांचं रोजाचं बंद झाली, थोडी आपली परिस्थिती सुधारली तर तुझं बी काम बंद करीन मी.
हा.
हा, सगळे घरी म्हणजे हा, घरीच शेतात मेहनत करायची.
घरच्या वावरात.
आपल्या शेती बी भक्कम आहे ना.
मग काऊन आपण गरीब आहे?
हा, पाणी घे माल होत नाही,
त्याच्यात माल होत नाही ना.
हा, मालाला भाव राहत नाही.
पाण्या पावसाचं निसर्गाच्या हातात राहतो ते.
हा, तर त्याच्यामुळे शेतकरी गरीबच आहे, नुसती नावालाच आहे ती.
हा, शेतीला कसं डबल हे पाहिजे तेव्हा शेती
जोडधंदा पाहिजे, एवढं कळतं ना तुला, मग काय कामाची शेती?
जोडधंदा पाहिजे.
ते उगाच काय म्हणते, वावर आहे तो पावर आहे न हे आहे न ते आहे न ते काही खरं नाही. कोणाला राग बी आला चालेल मग या गोष्टीचा, पण ही सिस्टीम.
पण कसं खरं पावसाच्याच हाती.
हो,
आता
हा
निसर्गाच्याच हाती.
प्रत्येकच गावात तळ नसतं ना, सगळ्यांनाच
हा,
हा, करू ना आपण शेततळं वगैरे सगळ्या
पाण्याची सोय नव्हती.
आपण बी करू ना.
गोष्टी करू. तर असं आहे आनंदी आनंद. चाल बरं सोन्या, मग आवर, चाल घरी जायचं आपल्याला.
मला नाही यायचं पप्पा, मम्मी सोबत येणार आहे.
नाही बेटा.
अरे सोन्या चाल ना,
नाही ना, नाही,
काहून सोनूच्या बदल बेजार करता
ऐक ना.
मला नाही यायचं ना.
तुम्ही? आता चालायला येतो सोनू इथं, आरू इथं, सगळे आम्ही इथंच आहे आता.
तर सोन्या बी इथंच राहणार आहे 2-3 दिवस. हा, तर मंडळी रात्री पाचवीचा भजनाचा कार्यक्रम झाला होता, तो कार्यक्रम पुढं दाखवतोय.
विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
माय बाबा द्वार माझा ऐकावा द्वार, ऐकावा द्वार.
काय
चालू म्हणला आम्ही. कुठं? पंढरपूरची वारी आली आता.
लय पडकल्या का? हा, पंढरपूरची वारी लय पडकल्या. मिरच्या तोंडाच्या आता पंढरपूर काय करायचं जाऊ?
येत नाही मिरच्या.
हा?
येत नाही येत.
बर.
तर धन्यवाद सगळ्यांचे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. धन्यवाद, बाय आणि thank you.